युवराज प्रताप जगताप. रात्री 3च्या सुमारास एक चार जण आलती. एक दरवाजा उघडला त्यांनी. दरवाजा वाजल्यावरती जागा झालो. जागा झाल्यावरती त्यांनी दुसरं दार तोडून आतमध्ये आले. ते आतमध्ये आल्यावरती त्यांनी आल्यावरती डोक्यात स्टॅपनीने वार केला. वार केल्यावर त्यांना विरोध करण्याचा प्रयत्न केला, पण ते ऐकले नाही तसे. ते मग त्यांना तसेच रेटून बाहेर काढले. बाहेर काढल्यावरती ते एक 2-3 मिनटं बाहेर थांबले, पण ते बाकीचे आले, आजूबाजूची लोक यायला लागल्यावर ते पळून गेले.
किती जण होते ते?
चार जण होते.
चार जण होते. त्यांच्याकडे काय काय हत्यार होते?
त्यांच्याकडं टामी होती, चाकू होती.
चाकूनही वार केलाय तुमच्यावर?
चाकूने वार केला. डोक्यात एक टामी आणली.
काही ऐवज गाळ केलाय, काही घेऊन गेले, चोरी केली?
नाही, तसं काय नाही झालेलं, चोरी बिरी नाही झाली. त्यांना म्हणजे आतमध्ये जास्त प्रवेशच करून नाही दिला त्यांना.
डॉक्टरांकडे गेला होता?
हो, डॉक्टरांच्याकडे गेलो होतो.
काय टाके वगैरे पडलेत, काय झालं?
हो, 5 टाके पडले डोक्यात, पोटाला चाकू लागलेला आहे.
पोलीस प्रशासनासोबत संपर्क केलाय का?
हो, केला. पोलीस प्रशासन येऊन पाहणी करून गेलेली.